अक्कलकोटपासून थोड्या अंतरावर एक गाव होतं. त्या गावात माधव नावाचा एक तरुण राहत होता. तो हुशार होता, मेहनती होता, पण आयुष्याने त्याला खूप लवकर थकवलं होतं. वडिलांचे छत्र हरपलेलं, आई आजारी, घराची जबाबदारी एकट्याच्या खांद्यावर. माधव दिवस रात्र कष्ट करत होता, पण नशिबाने त्याच्यावर पाठ फिरवली होती. तो नेहमी म्हणायचा, स्वामी, मी काय चुकतोय? पण उत्तर मिळत नव्हतं. एक दिवस अचानक माधवची नोकरी गेली. ज्या कंपनीवर त्याचा विश्वास होता तिथूनच त्याला बाहेर काढण्यात आलं. घरात औषधांसाठी पैसे नव्हते. आईची तब्येत खालावत चालली होती. त्या रात्री माधव पहिल्यांदाच स्वामी समर्थांवर रागावला. तो अक्कलकोटला गेला. चरणी बसून म्हणाला, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवला, मग माझ्याच वाट्याला हे का? Swami Samarth काहीच बोलले नाहीत, फक्त त्याच्याकडे पाहत राहिले. थोड्या वेळाने स्वामी म्हणाले, उद्या पहाटे जे तुझ्याकडे आहे ते सगळं दान कर. माधव हादरला. त्याच्याकडे उरलं होतं तरी काय? थोडे पैसे, आईचे औषध आणि थोडंसं अन्न. पण स्वामींच्या नजरेत काहीतरी वेगळंच होतं. माधव गप्प राहिला, डोकं झुकवलं आणि होकार दिला. दुसऱ्या दिवशी पहाटे माधवने एक गरीब कुटुंब पाहिलं. त्यांची परिस्थिती त्याच्याहूनही वाईट होती. त्याने स्वतःचं अन्न दिलं, थोडे पैसे दिले, औषधं दिली. मनात प्रश्न होता, आता माझं काय? पण ओठांवर एकच नाव होतं, Swami Samarth. त्या दिवशी दुपारी माधवला अचानक एक फोन आला. एक जुना मित्र बोलत होता. तो म्हणाला, आपल्या गावात एक काम सुरू आहे, तुझं नाव सुचवलं गेलं आहे, आजच येऊ शकशील का? माधव विश्वासच ठेवू शकत नव्हता. त्याच दिवशी त्याला काम मिळालं, राहायला जागा मिळाली, आईच्या उपचारांची सोय झाली. काही दिवसांनी माधव आईला घेऊन पुन्हा अक्कलकोटला गेला. डोळ्यात अश्रू होते. तो म्हणाला, स्वामी, मी सगळं गमावल्यासारखं वाटलं, पण तुम्ही सगळं परत दिलत. Swami Samarth हसून म्हणाले, तू काही गमावलं नव्हतंस, तू फक्त विश्वासाची परीक्षा दिलीस. माधवला समजलं, आपण जेव्हा शेवटच्या टप्प्यावर पोहोचतो तेव्हाच ईश्वराची खरी योजना सुरू होते. कधीकधी देव आपल्याकडून काही गोष्टी काढून घेतो, कारण त्याला आपल्याला त्याहून मोठं काहीतरी द्यायचं असतं. आज जर तुमच्या आयुष्यात सगळं हरवल्यासारखं वाटत असेल तर घाबरू नका. Swami Samarth म्हणतात, जे हरवलं तेच परत मिळेल, फक्त विश्वास सुटू देऊ नकोस. जय जय श्री Swami Samarth.